पार्वती पतये हर हर महादेव.
शिव शिव शंकर हर हर शंकर जय जय शंकर दिगिरारा प्रिय तांडव शंकर प्रकट शुभंकर प्रलय भयंकर दिगिरा.
हर हर महादेव. आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून adikailash व omparvat यात्रेची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. आपण जर यावर्षी ही यात्रा करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून जर mandeshmajha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत असेल की पाच कैलास आहेत. पहिला कैलास आहे, त्याचं नाव आहे kailasmanassarovar, जो की चीनमध्ये आहे. दुसरा कैलास आहे आदि कैलास, जो की uttarakhand मध्ये आहे. तिसरा कैलास आहे किन्नूर कैलास, चौथा आहे मणिमहेश कैलास आणि पाचवा आहे shrikhandmahadeo. या पाच कैलासापैकी चार कैलास भारतामध्ये आहेत. फक्त kailasmanassarovar हे चीनमध्ये येते. आज आपण adikailash व omparvat यात्रेच्या बाबतीत माहिती घेऊया. यामध्ये ही यात्रा कुठून सुरू करावी, याची परवानगी कशी घ्यावी, कारण ही यात्रा भारत, नेपाळ आणि चीन या भागातून करावी लागते. आपण सुरुवातीला पाहूयात ही यात्रा कोणत्या कालावधीमध्ये करायची असते. adikailash यात्रा ही मे महिन्यामध्ये सुरू होते. ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यापर्यंत ती चालते. मोठी बर्फवृष्टी होत नाही तोपर्यंत ती चालते. याची नक्की तारीख सांगता येत नाही. ज्यावेळी यात्रेचे पास देणे बंद होईल त्यावेळी यात्रा बंद झाली असे समजावे. आता या कालावधीमध्ये सगळ्यात चांगला वेळ कोणता, तो म्हणजे मे महिन्यापासून जून महिन्यापर्यंत हा चांगला कालावधी असतो. जूनपासून सप्टेंबरपर्यंत आपण यात्रा टाळावी, कारण या ठिकाणी पावसाळ्याचा सीझन चालू असतो. त्यामुळे दरडी कोसळणे, रस्ते बंद होणे अशा अनेक संकटाला आपल्याला सामना करावा लागतो. सप्टेंबर ते नोव्हेंबरपर्यंत पाऊस कमी झाल्यानंतर ही यात्रा केल्याचा आनंद वेगळाच असतो, कारण अगदी कोणाला बर्फाच्छादित डोंगर पाहायचे असेल तर ऑक्टोबरपासून नोव्हेंबरपर्यंत ही यात्रा करावी. आता मी तुम्हाला या यात्रा कशा पद्धतीने करावी आणि त्याचं दिवसाप्रमाणचं नियोजन काय असतं याची माहिती देत आहे. सर्वात सुरुवातीला आपल्याला देशाची राजधानी दिल्ली येथे पोचावं लागतं आणि यानंतर पहिल्याच दिवशी दिल्ली ते पिथोरागड या ठिकाणी यावे लागते. दिल्लीपासून हे अंतर पाचशे पन्नास किलोमीटर आहे. दिल्ली येथून पिथोरागडला येण्यासाठी सकाळी साडेपाच वाजता आणि संध्याकाळी साडेसहा वाजता बस आहे. याचे तिकीट साडेसातशे रुपये आहे.
पिथोरगडला संध्याकाळी पोचल्यानंतर येथे पाचशे ते सातशे रुपयात आपल्याला चांगले हॉटेल राहायला मिळते आणि चांगल्या जेवणासाठी तीनशे रुपये एवढा खर्च येतो. तर पिथोरागडमध्ये आपला पहिल्या दिवशीचा मुक्काम होतो. यामध्ये बसचे भाडे साडेसातशे रुपये, हॉटेल पाचशे रुपये, जेवण तीनशे रुपये असा एकूण पंधराशे पन्नास रुपये खर्च होतो. मुक्काम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीचा प्रवास आपल्याला पिथोरागड ते धारचुला असा ब्याण्णव किलोमीटरचा करावा लागतो. या प्रवासाला आपल्याला दोन ते तीन तास लागतात. या प्रवासासाठी आपल्याला साडेतीनशे रुपये एवढा खर्च येतो. आपण सकाळी लवकरात लवकर निघून बारा ते एक वाजेपर्यंत धारचुला येथे पोचावे व ये या ठिकाणी चांगले हॉटेल मुक्कामासाठी घ्यावे. त्यासाठी जास्तीत जास्त पाचशे रुपये एवढा खर्च येतो. लवकर एवढ्यासाठीच यावे कारण या ठिकाणी आपल्याला यात्रेचे परमिट बनवावे लागते. हे परमिट बनवण्यासाठी आपल्याला आधार कार्डच्या चार झेरॉक्स, तीन फोटो, मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट आणि पोलीस व्हेरिफिकेशन अशा चार गोष्टी लागतात. मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट व पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट तुम्ही राहत असलेल्या ठिकाणचे सुद्धा चालते. या सर्व कागदपत्रांचे ओरिजिनल आपल्याकडे असणे आवश्यक आहे. हे सर्व डॉक्युमेंट घेऊन लोकल एजंटकडून आपण पाचशे ते सातशे रुपयात ह्या यात्रेचं परमिट मिळवू शकतात. यासाठी आपल्याला एक ते दोन तास वेळ जातो. परमिट मिळाल्यानंतर आपण परत आपल्या हॉटेलवर येऊन विश्रांती घेऊन जवळच असलेल्या नेपाळ येथे फिरून येऊ शकता. आपल्याला पुढील प्रवासासाठी बोलेरोसारख्या गाड्या भाड्याने घ्याव्या लागतात, कारण या ठिकाणी कोणत्याही बस जात नाहीत. या पुढील प्रवासासाठी आपण चार जण असाल तर सर्वसाधारण वीस हजार रुपये लागतात, म्हणजे प्रत्येकी पाच हजार रुपये एवढा खर्च येतो. यामध्ये आपल्याला ही गाडी धारचुला, गुंजी, आदि कैलास, omparvat अशी यात्रा करून ती गाडी आपल्याला परत धारचुला येथे सोडते. तर दुसऱ्या दिवशीचा आपला प्रवास खर्च साडेतीनशे, हॉटेलचे पाचशे, जेवणाचे तीनशे, परमिटचे साडेसातशे असा एकूण खर्च दोन हजार रुपये होतो. धारचुला येथे आपला दुसरा मुक्काम होतो. आता तिसऱ्या दिवशी सकाळी आपण गुंजी या ठिकाणी प्रस्थान करतो, कारण गुंजीपासून डाव्या बाजूला व उजव्या बाजूला omparvat व आदि कैलास अशी दोन्ही ठिकाणे आहेत. धारचुला ते गुंजी हे अंतर सत्तर किलोमीटर असून रस्ता अरुंद असल्यामुळे आपल्याला गुंजी येथे पोचण्यासाठी चार ते पाच तास लागतात. असा आपला तिसरा मुक्काम गुंजी येथे होतो. आता या ठिकाणी जेवणाचा व राहण्याचा आणि गाडी भाड्याचा पाच हजार रुपये असा सहा हजार रुपये खर्च या ठिकाणी आपल्याला होतो. चौथ्या दिवशी आपण सकाळी आदि कैलास यात्रेसाठी लवकर निघावे. यासाठी आपल्याला तीन ते चार तास लागतात. आदि कैलास पाहण्यासाठी आपल्याला जॉलिंगकॉंग येथे जावे लागते. या ठिकाणाहून आपल्याला आदि कैलासाचे दर्शन होते.
कैलासाचे दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या पार्वती सरोवराचे दर्शन आणि तेथून गौरीकुंड हे साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे. ही दोन्ही ठिकाणं आपल्याला पाहण्यासारखी आहेत. या ठिकाणी जाण्यासाठी घोडे उपलब्ध असतात. घोडेवाले तीन हजार रुपयेमध्ये आपल्याला दोन्ही ठिकाणे दाखवून आणतात. हवेमधील ऑक्सिजनचे प्रमाण असल्यामुळे थकवा जाणवतो, त्यामुळे आपल्याला घोड्यानं जाणे हेच योग्य ठरते. पार्वती सरोवर या ठिकाणी आपण स्नान करू शकतात, कारण हे ठिकाण देवभूमी म्हणून मानले जाते, कारण या ठिकाणी पांडवांचे वास्तव्य होते. या ठिकाणी जास्तीत जास्त वेळ घालवून आपण परत गुंजी या ठिकाणी आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी यावे. अशा प्रकारे आपला चौथा दिवशीचा मुक्काम गुंजी येथे होतो व या दिवसाचा खर्च एक हजार रुपये होतो. पाचव्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण गुंजी ते नाभीडांग या ठिकाणी जाण्यासाठी निघावे, कारण या ठिकाणाहून आपल्याला कैलास पर्वताचे दर्शन होते. गुंजी ते नाभीडांग या ठिकाणी जाण्यासाठी दोन ते तीन तास लागतात. omparvat पाहण्यासाठी आपण लवकरच या ठिकाणी पोहोचावे, कारण दुपारनंतर हवामानात बदल होऊन पर्वताचे दर्शन आपल्याला होऊ शकत नाही. ओम पर्वताचे दर्शन झाल्यानंतर आपण या ठिकाणाहून गुंजी व तेथून धारचुला या ठिकाणी मुक्कामासाठी यावे व मुक्काम करावा. या दिवसाचा जेवणावर राहण्याचा खर्च एक हजार रुपये होतो. सहाव्या दिवशी सकाळी आपण धारचुला ते पिथोरागड या ठिकाणी येण्यासाठी निघावे. आपल्याला या या ठिकाणी राहण्याचा पाचशे रुपये व जाण्याचा साडेतीनशे रुपये असा साडेआठशे रुपये खर्च येतो. अशा प्रकारे आपला सहाव्या दिवसाचा खर्च अकराशे पन्नास रुपये इतका होतो. सातव्या दिवशी सकाळी आपण पिथोरागड ते दिल्ली असा प्रवास करावा, यासाठी आपल्याला सातशे रुपये खर्च येतो आणि दिल्ली येथे आल्यानंतर आपली ही यात्रा पूर्ण होते. अशा प्रकारे आपल्याला प्रतिमानसी आपण खर्च काढला तर चौदा ते पंधरा हजार रुपयेमध्ये ही यात्रा आपण करू शकता. आपल्याला ही माहिती कशी वाटली ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हर हर महादेव.